नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती परब आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहात आषाढी वारी वारकरी स्पेशल कार्यक्रम.
रखुमाई रखुमाई रखुमाई.
या कार्यक्रमात रोज आपण आषाढी एकादशीच्या वारीतील रिंगण, अश्व, लेझिम, वारकरी संप्रदाय, अभंग अशा अनेक विषयांवर माहिती जाणून घेतली. आज आपण आषाढी वारीतील संतांचे महत्त्व या संदर्भात थोडक्यात पण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशीला संतांचे खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी वारकरी संप्रदायातील लोक मोठ्या संख्येने पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. ही वारी वारी म्हणून ओळखली जाते आणि ती महाराष्ट्रातील भक्ती चळवळीचा एक महत्त्वाचा भाग आहे. आषाढी एकादशीला संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताई यांच्या पालख्या महाराष्ट्रातून पंढरपुराकडे निघतात. या वारीमध्ये हजारो वारकरी विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन सहभागी होतात. वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुरलेले असतात. ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन विठ्ठल विठ्ठल असा जयघोष करत पायी चालत पंढरपूरला जातात.
करकटावरी ठेवूनी.
वारकरी संतांना विठ्ठलाचे रूप मानले जाते आणि त्यांच्या अभंगातून विठ्ठलावरील भक्ती व्यक्त करतात. आषाढी एकादशी दिवशी सर्वजण विठुरायासमोर समान मानले जातात. या दिवशी कोणताही भेदभाव केला जात नाही आणि सगळे वारकरी एकाच भक्तिभावाने एकत्रही येतात. आषाढी एकादशीची वारी ही महाराष्ट्राची एक महत्त्वाची परंपरा आहे, जी भक्ती, प्रेम आणि एकतेचा संदेश देते. भारतीय तत्त्वज्ञानाचा पसारा इतका कल्पनातीत विलक्षण आहे की तो एका जन्मात आत्मसात होणे खूप कठीण आहे. पण एका कोवळ्या सोळा वर्षाच्या कुमारवयात सर्वसामान्य जनतेला समजेल अशा मधुर भक्तिमय भाषेत जे तत्त्वज्ञान मांडले, यात वेद, उपनिषदे, श्रुतिपुराणे, स्मृती, षटदर्शने, ओंकार, आकार, उकार, मकार हे ओंकार स्वरूपात दाखवताना अध्यात्माचीच अलंकापुरी केली आणि जगाला आनंदमय वारी घडवून आणली. ती आजपर्यंत अव्याहत वाहतच आहे. बरं, यात लोकधारा आहे, सिद्धांत आहे, लोकवाङ्मय आहे, अगदी अर्थध्वनीचे नाद वैज्ञानिक परामर्श घेणारे देखील आहेत. ओम नमो जी आद्या असे म्हणत केवळ वीस ओव्यात तत्वज्ञानाचा आवाका जणू कोवळ्या मुठीतच सामावला आहे. पंढरीस माऊलींची पावले चालली आहेत. आपण प्रसन्नतेने साथ देऊया. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
फिरत्याचा कावरती दे.
आषाढी वारी या कार्यक्रमात वारी संदर्भात, आषाढी एकादशी संदर्भात नवीन विषय घेऊन पुन्हा उद्या भेटू याच वेळेला याच ठिकाणी. तोपर्यंत आपण पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.